अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आज आहे श्रावणी शुक्रवार. श्रावणी शुक्रवार म्हणजेच जिवतीची पूजा आपण ह्या दिवशी करतो. आपण आपल्या मुलांच्या सौख्यासाठी ही पूजा करतो, त्यांच्या संरक्षणासाठी आपण ही पूजा करतो. त्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळाव्या आणि त्यांचं म्हणजे त्यांचं स्वास्थ्य, त्यांच्या सगळ्या गोष्टी नीट व्हाव्या म्हणून प्रत्येक आईनी ही पूजा किंवा हे व्रत नक्कीच केलं पाहिजे. तर ह्या मागची एक कथा आहे, त्याची एक कहाणी आहे. मला असं वाटलं की मी तुम्हाला ती नक्कीच सांगावी. तर चला आज आपण ती कहाणी बघूया. शुक्रवारची जिवतीची कहाणी नक्की काय आहे? तर मी कहाणीला सुरुवात करते. कहाणी नक्की पूर्ण ऐका, खूप महत्त्वाची आणि खूप अशी छान ही कहाणी आहे. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं. तिचे पाय धुवावे. तिला हळद कुंकू द्यावं. तिची ओटी भरावी. साखर घालून दूध प्यायला द्यावं. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी. नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करावं असं सांगितलं. ही घरी आली, देवाची प्रार्थना केली व शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत असे. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं. बहिणीला काही बोलवलं नाही. ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढं दुसऱ्या दिवशी सारे भावाकडे ब्राह्मणाचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवीत आहेत. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे, बोलवणं करायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही असा मनात विचार केला. सोवळं नेसलं, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग नाही, दागिना नाही. तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतात, यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या येऊ नको असं सांगून पुढे गेला. ही आपली तशीच जेवली.
हिरमुसलेलं तोंड केलं. मुलांना घेऊन घरी आली. दुसरे दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई मामाकडे जेवायला चल. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊ आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला, तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत नाहीस. तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं, आज आपल्या डुकरिणीसारखी पोरं घेऊन आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालवून देईल. तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसरे दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात धरून घालून दिली. फार दुःखी झाली. देवीची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला. देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढं एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने लावले, उंची पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं वाढली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्यापाटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शालजोडीनं उकडत असेल म्हणून काढीत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्यापाटी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवला, मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला. जिलबी उचलून मोत्याच्या पेढ्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई, हे काय करतेस? ती म्हणाली, दादा, मी करते हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवते आहे. भावाला काही हे समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई, तू आता जेव तरी.
तिनं सांगितलं, बाबा हे माझं जेवण नाही, हे ह्या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केलं. नंतर दोघंजणं जेवली. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडं जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हाला करो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. तर बघा, ही किती छान कहाणी एका भावाच्या आणि बहिणीच्या आणि तिच्या मुलांच्या आधारित किती सुंदर कहाणी होती. मला असं वाटतं की तुम्हाला ही कहाणी नक्कीच आवडली असेल. तुम्हाला ही कहाणी संपूर्ण चातुर्मास या पुस्तकात सुद्धा मिळेल. असल्यास मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ही सगळी कहाणी लिहून देईल, म्हणजे तुम्ही वाचू शकाल. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये jivati chi aarti घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असाच श्रावण शुक्रवार आणि पुढचे श्रावणात येणारे सण साजरे करत राहा. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.